उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अपघातावरून अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे यांनी केलेल्या घातपाताच्या आरोपांमुळे पक्षश्रेष्ठी नाराज असल्याची बातमी माध्यमातून आल्यानंतर आमदार मिटकरी यांनी हे दावे फेटाळून लावत पक्षाच्या पाठिंब्याचा विश्वास व्यक्त केलाय. माध्यमांनी ही बातमी का चालवली मला माहित नसल्याचं त्यांनी म्हटलं. यामध्ये नाराजी असण्याचं कारण नाही, कुणीतरी पेड न्यूज चालवल्याचा दावा त्यांनी केलाय. अजितदादांच्या मृत्यूचे गूढ हे गूढ राहू नये असे मिटकरी यांनी म्हटले आहे. वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा हीच मागणी केली आहे. त्यांची नाराजी असण्याचं कारण नसल्याचं मिटकरी म्हणाले. आमदार अमोल मिटकरी यांनी दिवंगत अजित पवार यांनी व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वसंध्येला एक पत्र लिहिलं आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने अमोल मिटकरी यांनी दादा यांना उद्देशून हे भावनिक पत्र लिहिलंय. राजकीय मार्गदर्शक, कुटुंब वत्सल्य व्यक्तिमत्व आणि आयुष्यातील आधारस्तंभ म्हणून दादांची आठवण या पत्रातून व्यक्त करण्यात आली आहे.
पण त्या दिवसाचं औचित्य की मला पत्रकार बांधवांनी सहज विचारलं की व्हॅलेंटाईन डे जर आहे आणि अजितदादांना जर तुम्हाला मिठी मारायची असती तर तुम्ही मारली असती का? तर मी म्हटलं माझी तेवढी हिंमत नव्हती, पण पत्ररूपाने त्यांना थोडंसं मला विचारता आलं असतं की दादा, Maharashtra always love you, Maharashtra want to say I love you दादा, पण आम्ही तुम्हाला खरं मिस करतोय.
तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत ही त्यांनी प्रतिक्रिया देत सध्या तरी आमच्या पक्षात याबाबत कोणती चर्चा नसल्याचं म्हटलंय. याची पहिली चर्चा खासदार अमोल कोल्हे यांनी केली होती. दोन्ही पक्ष एकत्र आले तर ही खरी श्रद्धांजली दादांना असेल असे कोल्हे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर या चर्चेला पेव फुटल्याचं ते म्हणाले आणि याबाबत अधिक निर्णय सुनेत्रा पवार घेतील असेही त्यांनी स्पष्ट केलं.
नंतर त्या पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी पहिल्यांदा विलिनीकरणावर चर्चा केली की दोन्ही पक्ष एकत्र आले तर ती खरी श्रद्धांजली असेल आणि त्यानंतर या चर्चेला पेव फुटत गेलं ते कालपर्यंत. पण आता शशिकांत शिंदे साहेबांनी स्वतः त्यावर पडदा टाकलाय आणि ह्या विलिनीकरणाच्या संदर्भात जर भविष्यात काही निर्णय घ्यायचा असेल तर गटनेतेपदी जशी सुनेत्रा वहिनींची निवड एकमतानं सर्वानुमते केलेली आहे आमदारांनी, तसेच त्या राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात असं दुसऱ्या पत्रावर पण आम्ही सह्या केल्या आहेत. त्यामुळे त्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर ह्याबाबत त्या विलिनीकरणाबाबत अधिक बोलतील. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता त्याबाबत अधिक बोलू शकत नाही.
तर अजित पवार यांच्या झालेल्या अपघाताबद्दल त्यांनी पुन्हा काही प्रश्न माध्यमातून उपस्थित केले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा यावरून राजकारण तापण्याची शक्यता आहे.